तुमच्या घरातल्या रोजच्या गोष्टी किती फलद्रूप होतात माहित. आपल्या गणेश बदलनी साक्ष दिलेली आहे दशमांशाविषयी. ते म्हणले की पहिला मला पगार जास्त होता, मी दशमांश देत नव्हतो. वीस तारीख आली की बायको म्हणायची, अहो काय आहे का दहा पाच, हे म्हणायचे अरे मलाच पेट्रोलला पैसे नाही, शेजाऱ्याला मागायचे पन्नास रुपये दे, पगार जास्त. पण ते म्हणले पूर्ण वीस तारखेला सगळं खतम. आता त्यापेक्षा त्या दिवसापेक्षा थोडा पगार बी कमी आहे म्हणे, परंतु आता मी दशमांश देतो, इन्व्हेस्टमेंट करतो प्रभूच्या राज्यामध्ये. आता काय घडतं त्यांनी तुम्हाला सांगितलं इथंच उभं राहून, मी आता दुसऱ्यांना देतोय, माझ्या खिशात पैसे असतात, मी बँकेत बी टाकतोय. काय प्रभूला धन्यवाद, हालेलुया. हेच आहे तीस पट, साठ पट, शंभर पट आशीर्वाद परमेश्वर हजारो पटीने तो परत करणारा परमेश्वर आहे. म्हणून माझ्या प्रियानो, जर आम्ही अशा रीतीने स्वतःला खर्ची घालतो त्या प्रभू परमेश्वरामध्ये, काहीतरी आपलं स्किल त्यामध्ये वापरतो, तुम्हाला जे वाजवता येतं ते वाजवणं ज्यावेळेस तुम्ही प्रभूसाठी वाजविता, जर तुम्हाला गाता येतंय प्रभूसाठी तुम्ही गाता, जर तुम्हाला बोलता येतंय प्रभूसाठी जर तुम्ही बोलता, तर माझ्या प्रियानो तुम्ही पेरलेली प्रत्येक बाब हजारो पटीने तुम्ही कापणी करणार. आणि परमेश्वरामध्ये केलेलं कुठलंही श्रम कधीच व्यर्थ जात नाही, याचं ध्यान ठेवा आणि प्रभूला स्वतःला खर्च करा. प्रभूच्या मार्गामध्ये तुम्ही नम्र ठराल आणि ज्यावेळेस नम्र ठराल स्वतः परमेश्वर तुमच्या बरोबर चालेल. आणि जसा परमेश्वर तुमच्या बरोबर चालेल माझ्या प्रियानो, तुम्ही जगातला सगळ्यात यशस्वी पुरुष, यशस्वी स्त्री असणार. आणि मग अशा गोष्टी घडतील. इथं लिहिलंय, योसेफ ज्याच्या घरी कामाला होता त्याच्या शेतीबाडीला आशीर्वाद, त्याच्या लेकरा बाळांना आशीर्वाद, त्याच्या गुराढोरांना आशीर्वाद. कोणाच्या? योसेफाच्या नाही. योसेफ जिथं काम करत होता ते घर आशीर्वादित झालं, ती कंपनी आशीर्वादित होईल, तो व्यवसाय समृद्ध होईल.